एसटी कर्मचारी अभिषेक पाटलाची आक्रमक भूमिका.
म्हणून आपल्याला परत एकदा विनंती करतो की काही करा, एस टी कर्मचाऱ्याचा पगार वाढला पाहिजे, अन्यथा या सरकारला त्यांची योग्य जागा दाखवल्याशिवाय हा एस टीचा कर्मचारी हा शांत राहणार नाही. लक्षात घ्या, आम्ही शांत आहेत, संत नाही. अनेक वेळा सांगितलेलं आहे का आम्ही काय पाकिस्तानहून आले नाही, तुमच्या महाराष्ट्रातले आहेत, सर्वसामान्याची सेवा करणार आहे एस टीचा कर्मचारी आहे. जोपर्यंत एस टी कर्मचाऱ्याचा पगाराचा आकडा वाढणार नाही तोपर्यंत तुमचाही मताचा आकडा वाढणार नाही. हे शंभर टक्के काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि शंभर मागण्या मागू नका, एकच मागणी मागा, राज्य सरकारप्रमाणे आम्हाला वेतन मिळालं पाहिजे, सातवा वेतन आयोग लागू झाला पाहिजे, सातवा वेतन आयोग लागू करा, यासाठी आपली लढाई चालू आहे. म्हणजे हा विषय कसा डायव्हर्ट करायचा, तर आपण काय म्हणतो, आता पगार झाला नाही तर कामगार, अनेक कामगारामध्ये चर्चा असते, बाबा पगार वाढ होईल ना होईल, परंतु कमीत कमी वेळेवरती पगार द्या. म्हणजे हा विषय डायव्हर्ट करायचा. लक्षात घ्या, ही यांची चाल आहे. जय महाराष्ट्र. सर्वप्रथम मी महाराष्ट्रातील तमाम सर्व एस टी कामगाराची माफी मागतो, कारण बरेच दिवस झालं मी आपल्या संपर्कात नाही आहे. माझ्या काही हॉस्पिटलच्या अडचणीमुळे मी आपल्याशी संवाद साधू शकलो नाही, परंतु सध्या माझ्या कामगाराचा हा खूप अडचणीचा काळ आहे, संघर्षाचा काळ आहे. कारण आज जवळपास अकरा तारीख आहे, तरी पण आज अद्यापपर्यंत पगार झालेली नाही. खरं तर हा कोर्टाचा अवमान आहे. अनेक वेळा सरकारला हे निदर्शनास आणूनही वारंवार हा अवमान होत आहे. परंतु यामागील मुख्य कारण म्हणजे मला कामगारांना सांगायचं आहे, ही एक दिशाभूल आहे. सध्या आपण अधिवेशन चालू आहे, येणाऱ्या सप्टेंबरमध्ये ऑक्टोंबरमध्ये निवडणुका आहेत विधानसभेच्या. या धर्तीवरती आपण सरकारला की बाबा आमचा जो राज्य शासनामध्ये प्रमाणे आमची पगार व्हावी किंवा ऑब्लिक सातवा वेतन आयोग लागू करा, यासाठी आपली लढाई चालू आहे. म्हणजे हा विषय कसा डायव्हर्ट करायचा, तर आपण काय म्हणतो, आता पगार झाला नाही तर कामगार, अनेक कामगारामध्ये चर्चा असते, बाबा पगार वाढ होईल ना होईल, परंतु कमीत कमी वेळेवरती पगार द्या. म्हणजे हा विषय डायव्हर्ट करायचा. लक्षात घ्या, ही यांची चाल आहे. आणि जे काही नऊ दहा तारखेला सर्व संघटना एकत्र होऊन त्या ठिकाणी आपण जो काही आपल्या प्रलंबित मागण्यासाठी एक झालात, नक्कीच आपलं या ठिकाणी स्वागत आहे. परंतु संघटनेचं अस्तित्व वाचवण्यासाठी आपण एकत्र आला आहात का कर्मचाऱ्याचं तुम्हाला काहीतरी कळवळा आहे का कर्मचाऱ्याचं अस्तित्व टिकलं पाहिजे? कारण कर्मचारी टिकला तर संघटना टिकणार आहे. आपण एक आलात, नक्की चांगली गोष्ट आहे, परंतु आपण यावेळेस गेल्या वेळेस जसं महागाई भत्त्यावर डील करून आपण उठलेलो होतो, अशा प्रकारे न करता सर्व संघटनांनी कामगाराच्या आर्थिक प्रश्नावर सोडून आणि शंभर मागण्या मागू नका, एकच मागणी मागा, राज्य सरकारप्रमाणे आम्हाला वेतन मिळालं पाहिजे, सातवा वेतन आयोग लागू झाला पाहिजे. आणि मला सरकारला हात जोडून विनंती आहे की लक्षात घ्या, संविधानानं आम्हाला जो काही हक्क दिलेला आहे मतदानाचा, कसा आहे तुम्ही एकंदरीत महाराष्ट्रात बघितलं असेल, सोशल मीडिया असेल किंवा राजकीय विश्लेषक असतील, यांनीसुद्धा यावेळेस हे जे सरकार चालू आहे ना, एक्झिट पोल जे म्हणतात ना, मताचा कौल आकडा कमी आहे, हे लक्षात घ्या. या महाराष्ट्रामध्ये एस टीचा कामगार हा एक लाख जरी असेल तर त्याच्या पाठीमागं कमीत कमी दहा मतदान आहेत, म्हणजे दहा लाख मतदान आहे. लोकसभेला तुमची अवस्था काय झाली ही स्वतः आत्मनिरीक्षण आपण केलं पाहिजे. म्हणून माझी परत विनंती आहे, एक्झिट पोलचा आकडा हा तुमच्या बाजूने नाही. जोपर्यंत एस टी कर्मचाऱ्याचा पगाराचा आकडा वाढणार नाही तोपर्यंत तुमचाही मताचा आकडा वाढणार नाही. हे शंभर टक्के काळ्या दगडावरची रेघ आहे. माझी सरकारला परत एकदा विनंती आहे. आणि मला एक सरकारला सांगायचं, न मागता काही जण एम एस बीच्या आमच्या बांधवांना मिळालं, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळालं, नेमकं एस टीचं घोडं म्हणजे कुठं अडलंय मला हे सांगा ना, म्हणजे काय अडचण आहे? लक्षात घ्या, हा एस टीचा कामगार, याचे आशीर्वाद घ्या. खूप काबाड कष्ट करणारी आमची जात आहे आणि ज्या ज्या लोकांनी एस टी कर्मचाऱ्याचा छळ केला, ज्यांनी ज्यांनी त्यांना त्रास झाला, त्यांची अवस्था काय झाली आत्तापर्यंत पाहिलेला आहे आपण, इतिहास आहे. मागील सरकार असंच गेलं, ही एस टीच्या कर्मचाऱ्याचा शाप लागलेला आहे. जे प्रायव्हेट वाहनं होते आमच्या संपाच्या काळामध्ये, हे स्वतः आमच्या बसस्टँडमधून प्रवासी वाहतूक केली, आज त्यांची अवस्था काय आहे? आणि जे काही राजकीय पक्ष यांनी संघटना काढलेल्या आहेत, एक मोठे नेते होते, तुम्हाला नाव सांगायची गरज नाही, त्यांची अवस्था काय झाली हे आपण पूर्ण महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. लक्षात घ्या, येणारा काळ हा खूप आपल्यासाठी वाईट जाईल, म्हणून आपण ताबडतोब हा निर्णय घ्या. का आम्ही काय पाकिस्तानहून आले नाही, तुमच्या महाराष्ट्रातले आहेत, सर्वसामान्याची सेवा करणार आहे एस टीचा कर्मचारी आहे. अहोरात्र ह्या रक्ताचा पाणी करून घरी जाईपर्यंत या कर्मचाऱ्याची गॅरंटी नाही. म्हणून माझी सरकारला विनंती आहे की आपल्याला कुठली भाषा कळत नसेल तर आम्हाला दिलेला मतदान रूपी आशीर्वाद आम्ही कुणाच्या पारड्यात पडायचा हे नक्की ठरवू. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे. मला एक आता एक सगळ्यात महत्त्वाचं, मुख्यमंत्री शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, आपल्या या त्रिकुटांना एक सांगायचे, लक्षात घ्या, एस टीचा कर्मचारी तुमच्यासाठी संकट बनलेला आहे का? एक उदाहरण देतो. जसं अचानक कोरोना आला, कोरोनामध्ये किती लाख करोड लागले हो, लाखाच्या पुढे करोडात गेले ना.
जवळजवळ तीन चार लाख करोड त्यावेळेस खर्च झाला त्या कोरोनाच्या प्रतिबंधासाठी. मला सांगा, आत्ता तुम्ही लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढली, तिला हजारो कोटी जाणार आहेत. तसंच समजा ना, हे एस टी कर्मचाऱ्याची पगारवाढ म्हणजे एक संकट आहे का? आम्ही काही जास्त मागत नाही. सध्या तीनशे साठ कोटी रुपये लागतात पगाराला, आणखीन त्याच्या डबल लागतील साडेतीनशे चारशे कोटी. त्यामधील अर्धे तर आम्हीच कमवून आणतोय साहेब. नेमकं म्हणजे काय अडलंय काय तुमच्या मनामध्ये, काय आहे सांगा. हे सगळं महाराष्ट्र पाहत आहे, जनता पाहत आहे. लक्षात घ्या, आम्ही शांत आहेत, संत नाही. अनेक वेळा सांगितलेलं आहे. जसं कोरोनाचं संकट आलं, भूकंप आला, पूर आला, जसं आपण अनुदान, जसं काही मदत जाहीर करतो, त्याच प्रकारचा एस टी कर्मचाऱ्याचं संकट समजा एक. जसं परत सांगतो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी हजारो कोटी आपण आता डिक्लेअर केलेला आहे. तेच एस टी कर्मचाऱ्याचे मान्य आहे, चांगला निर्णय तो मी घेतलेला आहे. एस टी कर्मचाऱ्याचं काय कधी बघणार आहे? म्हणून आपल्याला हात जोडून विनंती आहे, माझी सरकारला विनंती आहे आणि इतर सर्व ज्या संघटना आहेत यांनाही विनंती आहे की यावेळेस खरी ताकद दाखवा, कारण आता सरकार येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहे, हीच आपल्याला शेवटची संधी आहे. म्हणून आपल्याला परत एकदा विनंती करतो की काही करा, एस टी कर्मचाऱ्याचा पगार वाढला पाहिजे, अन्यथा या सरकारला त्यांची योग्य जागा दाखवल्याशिवाय हा एस टीचा कर्मचारी हा शांत राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लक्षात घ्या, आम्ही शांत आहोत, संत नाहीत.
लक्षात घ्या, आम्ही शांत आहेत, संत नाही. अनेक वेळा सांगितलेलं.
मंडळी, या व्हिडिओविषयी तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा.